चालू करू?
हो, यस.
आज या ठिकाणी Maharashtra मध्ये एक ऐतिहासिक दिवस आहे. शेकडो मराठ्यांचा या ठिकाणी या आंदोलनामध्ये खरं तर बळी गेला होता. नाहक या लोकांनी, राज्यकर्त्यांनी, हे अनेक राज्यकर्त्यांनी लावून धरलेले होते आरक्षण राजकारणापोटी, परंतु मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला आज खूप मोठं यश आलेलं आहे आणि हा लढा खरं तर त्यांनी प्रामाणिकपणे उभा केला. यामध्ये अनेक अण्णासाहेब पाटील असेल, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, असे अनेक योद्धे आहेत, त्यांनी हा लढा उभा केला होता आणि या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश येताना दिसतंय. आणि त्या निमित्ताने आम्ही Maharashtra च्या सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचे विशेष आभार व्यक्त करतो. तसेच अनेक राज्यकर्ते झाले, अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, इतर सुद्धा मुख्यमंत्री झाले, परंतु माननीय या Maharashtra च्या लाडक्या आणि कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनीच खऱ्या अर्थाने मराठा समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही सकल मराठा येवला तालुक्याच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण समाजाला न्याय देताना सगळ्या समाजाला सोबत ठेवावं लागतं. मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस त्यांचा दसरा मेळावा झाला होता तिथे शपथ घेतली होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शपथ घेतली होती आणि ती शपथ कुठेतरी खऱ्या अर्थाने खरी करून दाखवण्याचं काम माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. मुख्यमंत्र्यांचे सुद्धा येवला तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही विशेष आभार करतो, कारण की हा लढा विशेष म्हणजे येवला तालुक्यातून सकल मराठा समाजाच्या ज्या लढ्याला कुठेतरी डिवचण्याचं काम चालू होतं, त्या ठिकाणी कुठेतरी हा लढा मोडीत काढण्याचं काम चालू होतं. मराठा समाजाला आरक्षण भेटू नये याच्यासाठी सुद्धा इथले काही नेत्यांनी प्रयत्न केले होते, परंतु सगळ्यांना झुगारून या ठिकाणी शिंदे साहेबांनी आरक्षण दिलेलं आहे. माझी सुद्धा बाकीच्यांना विनंती, आता विरोध न करता हा विजय तुम्ही सुद्धा सहभागी झालं पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
एक मराठा, एक मराठा.